ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपलं मागं जागा आहे. तर हे जे आपण काम करत आहे ते घर बांधण्यासाठी पाया खोदत आहे मी. तर टिकामाने और पावडाने माती काढत आहे और खोदून हळूहळू आपलं काम चालू आहे. तर तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे मित्रांनो, तर आपलं कामकाज काय चाललेलं आहे काय नाही. तर तुम्ही पाहू शकता इकडे एवढी मोठी जागा आहे आपली मागं. त्या परत दगड पण आणले गेले पाया बांधण्यासाठी, परत वाळू पण आणावं लागेल, परत एक एक साहित्य पण आणणार आहे. पण जसं थोडं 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 आपल्याला काम करत आहे, आपलं एकट्टे होऊ शकत नाही आपल्याकडनं काम, त्यामुळं आरामात करावं लागणार आहे आपल्याला. जसं झालं तसं आता तुम्ही पाहू शकता, आता आपण कामाला सुरुवात परत करणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण पाया खोदण्याचं काम चालू आहे. तर तुम्हाला आता मी काय काम करत आहे ते तुम्हाला दाखवतो आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो असं प्रकारे आपलं काम चालू आहे. ते कामाने खूप काम चालू आहे. जेवढं आपल्याकडनं होईल काम तेवढं करायचं, परत आराम करायचं, परत काम करायचं, म्हणजे असे आरामशीरपणे आपले काम चालू आहे. हळूहळू आरामात काम चालू आहे. आपल्याला काही घाई करायचं नाही, जेवढं होईल तेवढं आरामात करायचं आहे आपल्याला काम. आपल्याला काही एवढी घाई नाही आहे कामाची.
जसं होईल तसं थोडं थोडं काम करायचं, परत आराम करायचं, परत काम करायचं, थोडं थोडं काम करायचं, परत आराम करायचं, असं हळूहळू काम चालू आहे आपल्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्या तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर आपल्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. घर कसं कसं बांधलं जाईल ते ते तुम्हाला व्हिडिओ आपण टाकणारच आहे. तर मित्रांनो, आपण एकदाच नाही होणार आपल्याकडनं, जसं होईल थोडं थोडं तसं थोडं थोडं. आता पाया बांधलं गेलं तर भिंत पण असं थोडं थोडं बांधणार, जसं आपल्याकडनं आपल्या पर्यायाने जसं होईल हळूहळू तसं आपण काम करणार आहे. तर आपल्याला एक खट्टी डायरेक्ट बांधलं जाणार नाही घर, हळूहळू हळूहळू आपण बांधणार आहे घर. तर ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता परत आराम करणार आहे. परत आपण थकलेलो आहे, तर परत पाणी पिईल, परत जेवण करावं लागेल. मग आणखी थोड्या वेळानं आपण आपले आहे ते काम थोडं थोडं काम चालू राहणारच आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मी मित्रांनो परत एकदा.